शहीद अंबादास रामचंद्र पवार, वीरपत्नी कल्पना अंबादास पवार. धाकटा भाऊ सुनील याच्या लग्नाची धांदल सुरू असतानाच अंबादास पवार ड्युटी चोख बजावत होते आणि लग्नाची खरेदीही सुरू होती. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी आपल्याला वेळ नसल्यानं मित्राला लग्नपत्रिका पसंत करण्यास सांगून ते ड्युटीवर हजर झाले. दिवसभराचं काम उरकल्यावर रात्री ते पोलीस मुख्यालयात टपाल पोहोचवण्यासाठी सी एस टीला आले. गाडीतून उतरल्यावर दोनच मिनिटं सहकारी पोलिसांना भेटले असतील इतक्यात स्टेशनवर अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार करायला सुरुवात केली. त्यावेळी ते सिव्हिल ड्रेसवर होते आणि निशस्त्रही होते. परंतु समोरचं मृत्यूचं तांडव बघून हा लढवय्या वीर चवताळून उठला आणि वायुगतीनं फलाट क्रमांक सातच्या दिशेनं झेपावला. समोरच एक पोलीस त्याची थ्री not three rifle खराब झाल्यानं हताश झालेला त्यांनी बघितला. त्याला आपली ओळख देऊन अंबादास पवार यांनी लॉक झालेली रायफल दुरुस्त करून लोड केली आणि अतिरेक्यांवर निशाणा साधला. एका अतिरेक्याला गोळी चाटून गेल्यानं दुसऱ्यानं पवार यांच्यावर ए के फोर्टी सेवनचं संपूर्ण मॅगझिनच रिकामं केलं. त्यापैकी काही गोळ्यांनी अंबादास पवार यांच्या शरीराचा वेध घेतला आणि क्षणातच हा वीर धारातीर्थी पडला, शहीद झाला. वास्तविक पाहता कार्यालयीन टपाल पोहोचवायचं असल्यानं आणि ते सिव्हिल ड्रेसवर असल्यानं गोळीबार सुरू असताना त्यांना निघून जाता येणं सहज शक्य होतं. पण दुश्मनांना पाठ दाखवेल तो कसला शूर सैनिक, त्यामुळेच दुसऱ्याची रायफल घेऊन अतिरेक्यांचा सामना करणाऱ्या शहीद अंबादास पवार यांच्या शौर्याचा सर्वांच्या सोबत परिवाराला अभिमान वाटतोय. म्हणूनच त्यांच्या हौतात्म्याला सर्वांच्या सोबत परिवारासह सर्व नाशिककरांचा मानाचा मुजरा.